नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षीचा जर आपण थोडंसं पाहणी केली तर मागच्या वर्षी काही ठिकाणी जे आहे ते सोयाबीन असेल, ऊस पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला होता आणि त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये ते शेतकऱ्यांचं तिथं नुकसान झालं होतं. ही हुमणी अळी जी आहे तर ती जमिनी खालून पिकांचे जे आहे ते मुळ्या कुरतडत असते आणि त्याच्यामुळे जे आहे ते पीक पूर्णपणे जे आहे ते उद्ध्वस्त होऊन जातं. आणि ह्या किडी ज्या आहेत त्या जमिनी खाली असल्या कारणाने त्या लवकर लक्षात येत नाहीत. सोबतच जे आहे ते त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी जे काही कीटकनाशक आपण वापरतो त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो, तो आर्थिकदृष्ट्या आपल्याला परवडत नाही. मग ह्याच्यासाठी आताचा जो काही वाळवाचा पाऊस आहे, मे महिन्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये जे काही पाऊस पडला होता किंवा आता सुद्धा ढगाळ वातावरण झालेलं आहे, तर ह्या वातावरणामध्ये जे आहे ते आता हुमणीचे भुंगेरे म्हणजे प्रौढ जे आहे ते आता बाहेर निघायला चालू झालेले आहेत. आणि रात्री जर आपण 6:30 ते 7:30च्या दरम्यान कडुलिंबाचं झाड असेल किंवा बाबळीचं झाड असेल किंवा बोरीचं झाड असेल किंवा चिंचेचं झाड असेल तर या झाडांकडे निरीक्षण जर केले आपण रात्री तर 7:15च्या दरम्यान जे आहे ते आपल्याला भुंगेरे तिथं दिसतील, तिथं त्यांचं मिलन व्हायलेलं आहे नराचं आणि मादीचं. तर हीच योग्य वेळ आहे. याच वेळेमध्ये जर आपण त्या भुंगेऱ्यांना जर आपण पकडून मारलं तर पुढं ती जी काही मादी आहे ती आपल्या शेतामध्ये जाऊन अंडी देणार नाही. आणि म्हणून आपल्याला जे आहे ते ह्यांना पकडण्यासाठी प्रकाश सापळा तयार करायचा आहे किंवा एरंड सापळा तयार करायचा आहे. आज आम्ही इथं जे आहे ते राम पनाळे यांच्या शेतामध्ये एरंड सापळा तयार करण्याचं प्रात्यक्षिक प्रशिक्षण जे आहे ते आम्ही देत आहोत. तर ह्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, 2 किलो एरंडी जी आहे ते घेतलेली आहे. ही एरंडी जी आहे ते दगडावर व्यवस्थित कुचून घेतलेली आहे आणि त्याची पावडर जे आहे ते अशा पद्धतीने जे आहे ते म्हणजे थोडंसं भरडिलेलं जे आहे ते हे तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते हे जे आहे ते 20 ग्राम ईस्ट आम्ही घेतलेलं आहे. मामा याचा वास कसा आलाय सांगा?
आंबूस यायला.
आंबूस यायलाय. तर हे जे आपण बेकरीमध्ये जे काही ब्रेड तयार करतो तर त्याचं जे आहे ते हे ईस्ट आहे. तर हे ईस्ट आपण 20 ग्राम घ्यायचं आहे आणि सोबतीला जे आहे ते अशा पद्धतीने जे आहे ते हे डाळीचं पीठ आपण हे घेत आहोत. तर हे सगळं ईस्ट आणि हे घ्यायचं कारण जे आहे तर ही आंबवण्याची प्रक्रिया आपल्याला चालू करायची आहे. तर हे सगळं आता एकजीव करून घ्या ह्याच्यामध्ये, ते तिकडे राहू दे, हा हे टाकून घ्या.
हो.
अशा पद्धतीने हे तीन ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या सगळ्या एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि त्याचं व्यवस्थित हलवून मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. इष्ट पण असं टाकून, तर हे इष्ट अशा पद्धतीने आपण हे टाकून घ्यायचं आहे. नाही काय बाई, काय हाताने लगेच पावडर झाली, बारीक झाली, एकदम पावडर झाली.
बारीक.
टाका ते सगळं पीठ.
हा करा आता.
हो. हे 50 ग्रॅम आपण काय घेतलेलं आहे, द्विदल धान्याचं पीठ आहे आणि 25 ग्राम हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 25 ग्राम इष्ट घेतलेलं आहे आणि 2 किलो एरंडी हे असं आपण वाटून हे मिक्स करत आहोत.
हा हा हो हो हो, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, बरोबर आहे. हो हो हो. तर आता ही काय आहे, तर एक जीव करा.
हे पूर्णपणे एकजीव झाल्याच्या नंतर आपल्या ह्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घ्यायचं आहे.
अशा प्रकारे हे एकजीव होईल. अशा प्रकारे
घ्या, झालं, ओके झालं.
छान. थोडं अलीकडे, थोडं अलीकडे, सरळ
मातीचं भांड घेताना थोडंसं आणखी ह्याच्यापेक्षा आपण मोठं घेतलं तरी चालतंय, काही अडचण येणार नाही.
काढलेत फोटो. हां,
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने हा खड्डा आम्ही तयार केलेला आहे. वर जे आहे ते इकडं बाबळीचं झाड आहे आणि हा जमिनी लेवलला जे आहे ते हे मडकं जे आहे ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते अर्ध्यापर्यंत जे आहे ते आता आपल्याला पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. हा ओके, एकदा जवळ येऊन दाखवा, जवळून नाही, असंच दाखवा.
झूम करा.
हे
पाणी टाकलेलं दाखव.
हे अशा पद्धतीने आपण अर्ध्यापर्यंत जे आहे ते हे पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. ओके,
सरक मग.
तर हे जे मडकं आपण इथं ठेवलेलं आहे हे जमिनीलगत का ठेवलेलं आहे, तर आता हे सगळे जे काही आपण साहित्य ह्याच्यात घेतलं, एरंडी घेतली, त्याच्यानंतर आपण डाळीचं पीठ आणि यीस्ट घेतलंय, तर आता इथं आंबवण्याची प्रक्रिया जी आहे ती इथं चालू होणार आहे. आणि 1-2 दिवसात हे आंबवल्याच्या नंतर ह्याला एक फर्मेंटेशन जे आहे ते तिथं चालू झाल्यामुळं एक वास तिथं जे आहे ते यायला चालू होणार आहे आणि ह्या वासाकडे जे आहे ते हे भुंगेरे आकर्षित होणार आहेत आणि ह्याच्यामध्ये ते पडणार आहेत. त्याच्यामुळं हे इथंच पडल्यामुळं ते अंडी द्यायला जे आहे ते आपल्या इकडं फील्डमध्ये जे आहे ते जाणार नाही. अशा पद्धतीनं हा आपण एरंड सापळा तयार करून सुद्धा जे आहे ते आपण हुमणी अळीचं जे आहे ते व्यवस्थापन जे आहे ते हुमणीच्या भुंगेऱ्यांचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कडुलिंबाचं झाड असेल, बोरीचं झाड असेल किंवा बाबळीचं झाड असेल या ठिकाणी प्रकाश सापळे किंवा प्रकाश सापळे जर शक्य नसतील तर अशा पद्धतीने एरंड सापळे जे आहे ते सर्वांनी लावावेत आणि हुमणीचं व्यवस्थापन जे आहे ते आत्ताच करून घ्यावं. धन्यवाद.
आता हे बुजवायचं, बुजवायचं व्हिडिओ घ्या ना एक.
करू का स्टॉप?
झालं आता
बघितल्याची गरज नाही.
आता नाही नाही, ते जमीन असं
बंद करू का?
चालू आहे, ठीक आहे, बुजवा.
हाताला बुजू नका हो, काटे असते, थांबा.
हा
नाही नसेल काटे तुम्ही
ते बुजवताना.
नाही, हे खोऱ्यानं बुजवा, बंद करा.
फोन नाही केलं. नाही नाही नाही, होऊ दे.